नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. दिनांक 12 मे 2025 रोजी जिल्हा संघटक अखिल भारतीय ग्राहक परिषद श्रीमती मंगलाताई सुभाष गर्दे यांच्या नेतृत्वामध्ये लेखी निवेदन देण्यात आले. भागवत प्रल्हाद सरोदे व सरलाबाई गुलाबराव सरोदे यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत माननीय तहसीलदार साहेब व गटविकास अधिकारी, नांदुरा तहसील कार्यालय, तालुका नांदुरा, जिल्हा बुलडाणा. निवेदन करते मौजे फुली, तालुका नांदुरा, जिल्हा बुलडाणा येथील आम्ही खालील सह्या करणार गावकरी. विषय: फुली गावातून पश्चिमेकडील वार्ड नंबर 1 मध्ये जाणारा पूर्वापारचा रस्ता मोकळा करून मिळणेबाबत. आम्ही खालील सह्या करणार नागरिक वरील विषयास अनुसरून सविनय कळवितो की आम्ही सर्व फुली येथील रहिवाशी असून आमच्या मालकीच्या व ताळ्यातील घर जागा फुली गावालगत असलेल्या पश्चिमेकडील वार्ड नंबर 1 मध्ये आहेत. आमच्या घर जागा असलेल्या पश्चिमेकडील वार्ड नंबर 1 मध्ये येण्या जाण्याकरिता पूर्व पश्चिम लांबीचा एकमेव रस्ता आहे व तो रस्ता जुन्या गावठाणामधून पश्चिमेकडील वार्ड नंबर 1 मध्ये जातो. सदर रस्ता मागील 30 ते 40 वर्षापासून अस्तित्वात आहे. असे असताना जुन्या गावठाणातून पूर्वेकडून पश्चिमेकडे पश्चिमेकडील वार्ड नंबर 1 मध्ये जाणाऱ्या रस्त्याचे उत्तरेकडून लागून जुन्या गावठाणालगत भागवत प्रल्हाद सरोदे यांनी बेकायदेशीरपणे रस्त्यामध्ये अतिक्रमण करून पायऱ्याचे बांधकाम केले आहे. तसेच त्याचे घरासमोर रस्त्याचे दक्षिणेकडून असलेल्या सरलाबाई गुलाबराव सरोदे यांनी सदर रस्त्यामध्ये बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून टिनशेड उभारले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी रस्त्याची रुंदी अतिशय कमी झाली आहे व त्यामुळे आम्हाला सदर रस्त्याने येण्या जाण्यास, वाहने ने आण करण्यास तसेच गावात कोणीही मयत झाल्यास प्रेतयात्रा ने आण करण्यास अडचण निर्माण झाली आहे. त्याबाबत संबंधित अतिक्रमणधारकांना आम्ही निवेदन करते हयांनी व गावातील सरपंच, पोलीस पाटील हयांनी समजविण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही एक ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत व सरकारी रस्त्यावरील बेकायदेशीर अतिक्रमण काढण्याच्या मनस्थितीत नाहीत. म्हणून नाईलाजास्तव आम्हाला प्रस्तुत तक्रार अर्ज आपले सेवीशी सादर करावा लागत आहे. आमच्या समस्याला समाधान मिळाला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय समोर रस्ता रोको आंदोलन करणार. माननीय नांदुरा तहसीलदार व गटविकास अधिकारी याची दक्षता घ्यावी.